नमस्कार मंडळी, आजच्या व्लॉगमध्ये आपण गौरी गणपती स्पेशल तुळशी बागेत काय काय आलेलं आहे आणि त्याची प्राईस काय आहे तर ते बघणार आहे. तर सर्वप्रथम आपण दगडूशेठ गणपती चं दर्शन घेतलं आणि त्यानंतर पुढे गेलं. तर पुढे गेल्यावरती सगळ्यात आधी माझी नजर गेली ती ह्या खणाच्या ड्रेसवरती. तर खरं सांगताना प्राईस ह्याची साडेचारशे सांगितलेली, पण मी अडीचशेला घेतला, कारण का मी ह्यापूर्वी देखील श्रीशाला असे ड्रेस घेतले होते, त्याची प्राईस देखील अडीचशे आहे, तर त्यांनी दिला तो अडीचशेमध्ये. तर बघा असे खूप सुंदर व्हरायटीचे असे पैठणी पॅटर्नचे असे छान छान असे सुंदर फ्रॉक होते लहान मुलींसाठी आणि खूप छान वाटत होते. आणि त्यानंतर ह्या जे तोरण वगैरे आहेत ना ते शंभरला दोन वगैरे असे. तर प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी होती. तर इथे डेकोरेशनची तयारी चालू होती. आता हे लहान मुलींचे हेअर बँड वगैरे आहे ना ते फिफ्टी रुपीजला एक होते आणि हे प्रत्येकाची प्राईस वेगवेगळी होती जे आपण हेअरस्टाईलसाठी वगैरे वापरतो ते. तर इकडे जे ड्रेस वगैरे आहेत बघा समोर थ्री पीसमध्ये, तर त्याची प्राईस आठशे ते हजारापर्यंत आहे. आणि सुंदर असे वेगवेगळ्या ह्याचे ब्लाऊज होते. तर हे ड्रेस आहे ना तुम्ही eight hundred to one thousand. आता या फुलांची प्राईस पाचशेला दोन होते आणि हे जे फर दिसत आहेत ना प्लेन ते साडेतीनशेला दोन मीटर आणि जे गोल्डनमध्ये डिझाईन आहे ते चारशे रुपयाला दोन मीटर. तर असे वेगवेगळ्या त्यांच्या प्रत्येकाची प्राईस होती. तर ज्वेलरीमध्ये ना ही अडीचशे रुपयाला ज्वेलरी होती. आणि एक नवीन त्यांनी सांगितली मला ही गहूमाळ, तर ही ज्वेलरी फक्त गौरी गणपतीमध्येच असते, त्याची साडेचारशे प्राईस होती. आणि हा कोल्हापुरी साज बघा साडेचारशे प्राईस होती. तर प्रत्येकाची दागिन्यांची वेगवेगळी प्राईस होती आणि भरपूर साऱ्या व्हरायटी आल्या होत्या. तर इथे बघा गौरी गणपतीचं खूप सुंदर डेकोरेशन होतं, अगदी मस्तच. त्यानंतर इथे छान असा छोटासा भातुकलीचा खेळ होता. असे पूर्ण सेटमध्ये देखील होत्या आणि इथे वेगवेगळे सेपरेट देखील होत्या. छोटासा पाट, इथे छोटासा रणगाडा, त्याची प्राईस मी विचारली सातशे होते. तर डीमार्टमध्ये आपण जे ट्रॉली वगैरे वापरतो तसे छोटे लहान मुलांना खेळायला त्याची अडीचशे प्राईस होती. असे भरपूर काय काय होतं, खूप सुंदर होतं. हे बघा हे छोटंसं जातं किती सुंदर आहे, तुळशी वृंदावन आहे. आणि पुढे ज्वेलरी आम्ही बघितली तर इथे वेगवेगळी प्राईस आहे. तर ह्याची प्राईस आहे ना अडीचशे ते तीनशे या दरम्यान होत्या, वेगवेगळ्या व्हरायटी होत्या. तर इथे ना महालक्ष्मी ज्या मोठ्या ज्या मूर्त्या होत्या ना ते सव्वीस हजारापर्यंत आणि ज्या छोट्या होत्या ते पंधरा हजारापर्यंत. तर इथे बघा सुंदर खूप छान असं सजवलेलं आणि हा दागिन्यांचा साज किती सुंदर वाटतोय. आता त्यानंतर आम्ही पुढे एका दुकानात गेलो ज्वेलरी बघायला. तिथे देखील खूप सुंदर सुंदर व्हरायटीच्या अगदी असे भरमसाठ ज्वेलरी होत्या. प्रत्येकाची प्राईस अडीचशे, तीनशे, चारशे या दरम्यान होती.
तुम्ही घ्याल तशा तशा प्रत्येकांचे प्राईस वेगवेगळे आहेत. त्यानंतर बघा हे किती सुंदर आहे इथे महालक्ष्मीला छान अशा वेगळ्या पद्धतीने अशी साडी नेसवलेली आहे. तर त्याची प्राईज आहे ना सव्वीस ते सत्तावीस हजाराच्या दरम्यान होती. तर हा भातुकलीचा खेळ बघा आणि त्याच्यात सगळ्यात मला आवडला तो हा छोटासा उलूसा टेबल फॅन. आता इथे आहे ना जी तोरणं वगैरे होती ते शंभर ते दीडशे ह्या दरम्यान होते. तर मी दोन फुलांचे तोरणं घेतली आहेत दरवाजाला लावण्यासाठी, ते दीडशेला दोन असे होते. आणि जर तुम्ही अजून जास्त हेवीमधून घेतलं ना तर साडेतीनशे, ह्याची प्राईस दीडशे आहे. जर अजून जास्त घेतला तर साडेतीनशे, चारशे, पाचशे. आता हे छोट्या छोट्या फुलांचे कुंडे आहेत ना ते पन्नास ते साठ रुपयामध्ये मिळत होत्या. आता पुढे आहे ना मला छोटेसे हार घ्यायचे होते देवाला, तर हे छोटे आहेत ना कलरफुल जसे रेड, ऑरेंज, व्हाईट एकदम छोटेसे, त्याची प्राईस चाळीस होते. आता त्यानंतर आम्ही मंडईच्या अगदी समोर गेलो तर तिथे बघा छान असं भातुकलीचा खेळ होता. जर गौरी गणपतीच्या समोर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आपण काय डेकोरेशन करायचे किंवा काय देखावा करायचा असेल तर तुम्ही पुण्यामध्ये तुळशीबागेत मंडईच्या समोर गेलात की तिथे एक कारखाना आहे आणि तिथे तुम्हाला अगदी होलसेल भावामध्ये सगळं सामान भेटेल. सगळं म्हणजे तुम्हाला जे गौरी गणपतीचं हवं आहे किंवा एखादं लग्न वगैरे असेल आणि लग्नात रुखवताचं सामान जरी मांडायचं असेल ना तरी तुम्हाला ते सगळं सामान होलसेल भावामध्ये भेटेल. तर खूप सुंदर सुंदर होतं. तर ह्याची किंमत आहे ना तीनशे होती आणि ह्याच्यापासून असे मोठमोठे अजून तशा डेकोरेशनचं सामान होतं. तर बघा हे सगळं तुम्हाला फुलांच्या माळा वगैरे सगळं होलसेलमध्ये भेटणार आहे. तीस चाळीस रुपये किंवा पन्नास एक एक सिंगल पीस आणि शंभर दीडशेला जोडी अशा ह्या भावामध्ये भेटत होतं. पाचशे पन्नास तर ह्याची सुंदर साडी आहे, पाचशे. तर साड्या होत्या. तुम्हाला आवडल्या मला सबस्क्राईब.